डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का हे हे दिसते.
ओपनर, अडकुता, नेल कटर, पेन्सिल, टॅपनर, स्केल.
हा प्रयोग पाहणार आहोत. तर साधी यंत्र म्हणजे आपल्या घरामध्ये बऱ्याच प्रकारची अशी यंत्र असतात की ती यंत्र असतात, पण आपल्याला त्याला यंत्र म्हणतात असं म्हणून माहित नाही, त्याच्या मागचं विज्ञान माहित नाही. तर आज आपण दोन चार प्रकारचे इथं या ठिकाणी मुलांनी ही छोटी छोटी आपल्या घरची यंत्र आणलेली आहेत. ही पकड आहे पा, हे नेल कटर आहे, हा अडकित्ता आहे, ही स्केल आहे, यानंतर ही पेन्सिल आहे. तर तरप कशा पद्धतीने काम करतं ते आपण पाहूया. पहा, तुम्हाला माहिती आहे आपण सर्वजण शेतकऱ्याची मुलं आहात. जर आपल्या शेतामध्ये कुठं जर असा मोठा दगड निघाला असेल तर दगड ते आपल्याला काय होतं, उचलायला काय होतं, एवढा मोठा दगड म्हणजे काय करावं लागतं त्याला, जास्त जास्त बल लावावं लागते.
बल.
मग तेवढं बल आपल्या शरीराच्या बाजूला एक दगड, तुम्ही पेपर वेट दगड यांनी छोटा आणला, पण दगडाच्या ऐवजी आपण काय करू, हा ग्लास ठेव बरं या ठिकाणी ठेव बरं. आता या पट्टीला जर आपण या ग्लासला उचलायचं असेल, थोडस असं उचल बरं, बघा उचलल्यानंतर आता काय होतंय, ग्लास सुद्धा काय होत आहे, उचलत आहे. गणेश, आता आपण हे करूया, या पट्टीच्या खाली आपण पेन्सिल ठेवूया आणि आता हा ग्लास इकडल्या बाजूला आहे आणि पेन्सिल मध्यभागी आहे. गणेश, या पट्टी या पट्टीवर थोडस बल लाव, तुझं स्नायू बल लाव.
ग्लास वर आला का रे?
ग्लास वर आला का पहा बरं, आता आला ना बरं. गणेश आता इकडं पहा बरं, ही पेन्सिल आता मी काढून ठेवतो. गणेश इथं बल लाव आता या पट्टीवर. बल लावल्यानंतर आता ग्लास वर आलेला आहे, कारण आपली पट्टी लांब नाही तेवढी, पण कळणार नाही. पण अशा पद्धतीने बल लाव, तुला जास्त बल लावावं लागलं का ही पेन्सिल खाली असल्यानंतर जास्त जोडलेलं आहे की नाही, जोडलेलं आहे. तर या अडकित्यामध्ये आपण अशी सुपारी आणली मुलांनी. सुपारी आपण काय करूया बघा, सुपारी कुठे आहे? माझ्या हे हाताने या ठिकाणी एका टोकाला मी काय करत आहे, बल लावत आहे आपण. मी काय करत आहे? बल लावत आहे. आणि या ठिकाणी एका टोकाला काय झालेलं आहे? अडकिता जोडलेला आहे की नाही, त्याला आपण टेकू म्हणूया. आणि मध्यभागी जो आहे सुपारी जी आहे याला आपण भार म्हणूया. तर अशा पद्धतीने मी बल लावल्यानंतर पहा अडकितानं त्या सुपारीचे दोन तुकडे झालेले आहेत, आहे की नाही? टेकू आहे. आणि या ठिकाणी पहा आता आपण या ठिकाणी बल लावत आहोत. बल कुठं लावत आहोत? मध्यभागी लावत आहोत बल. आणि दुसऱ्या बाजूला काय आहे? त्याचा भार आहे. काय आहे? भार. इथं बलाची जी स्थिती आहे ती या ठिकाणी बदलली. आपण पहा या ठिकाणी वहीला आपण अशा पद्धतीने एक पिन मारून घेऊया. या ठिकाणी पिन मारलेली आहे. काय केलं मी? या मध्यभागी बल लावलं आणि एका बाजूला असणारा जो भार आहे त्या भारवर बल लागल्यानंतर काय झालं? या टेकून त्याच्यावर दाब दिल्यानंतर काय झालं? त्या भाराचं काम झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा तर्फेचा तिसरा प्रकार आहे. याच्यामध्ये काय आहे? टेकू, बल आणि भार. टेकू, बल आणि भार. अशा पद्धतीने हे तर्फेचे तीन आहे. मध्यभागी बल आहे आणि या ठिकाणी काय आहे? भार आहे, है की नाही? आपण कुठली वस्तू मध्ये टाकली किंवा नख टाकला आपलं तर काय होतंय? टेकू, बल, भार. टेकू, बल, भार. हा तर्फेचा तिसऱ्या प्रकाराचं उदाहरण हा नेल कटर सुद्धा आहे. आणि या ठिकाणी पहा, अं, हे जी हे आपलं पकड आहे, पकडेला सुद्धा कोणतं उदाहरण सर, कोणतं कोणत्या उदाहरणात बसते बघा पकड. पकडाचं काय? एका बाजूला बल आहे, मध्यभागी काय आहे? टेकू आहे आणि इकडं भार आहे. हा हे कोणतं उदाहरण होतं बघा? तर्फेचा इकडून बल लावलं की बरोबर काय होतं, ते भार इकडे उचलल्या जातं. याचं सुद्धा कसं काम आहे इकडे बघा, काय कसं आहे?
बल, टेकू.
बल, टेकू, भार. बल, टेकू.